विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीत सामील होणाऱ्या वंचित बहुजन आघाडीनं आता शिवसेनेला बाजूला करत थेट काँग्रेससोबत बोलणी सुरू केली आहे. आमच्या वकिलाला स्वतःच्या पक्षाची वकिली करता येत नाही, ते आमची काय करतील, असं म्हणत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरे यांना अप्रत्यक्षपणे टोला लगावला. अठरा मार्चला इलेक्शन कमिशनकडे काँग्रेसनं एकटं न जाता सर्वांना सोबत घेऊन जायला हवं, असा सल्लाही आंबेडकरांनी दिला. ते अकोल्यात पत्रपरिषदेत बोलत होते.
दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे असणारे माजी मंत्री आणि आर एस एसचे असणारे प्रमुख, जे प्रतिनिधी मंडळ आहे त्या प्रतिनिधी मंडळाचे असणारे प्रमुख कर्नाटकाचे हेगडे, अनंत हेगडे यांनी क्लोज डोअर मीटिंगमध्ये, म्हणजे बंद दरवाजामध्ये आर एस एसच्या कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना वक्तव्य असं केलं की चारशे खासदार आपण जिंकले तर वर्षभरामध्येच आम्ही संविधान बदलू, असं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि काही तासापूर्वी त्यांचं असणारं हे विधान सोशल media वरती व्हायरल होतंय अशी परिस्थिती आहे. पहिल्यांदा आम्ही असं नमूद करतो की आर एस एसनी एकोणीसशे पन्नास सालीच ही घटना ज्यावेळेस स्वीकारली त्याच वेळेस आम्ही ही घटना मानणार नाही असं वक्तव्य केलं आहे. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आता संविधान बदलण्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात आलेला आहे.